स्टँडमध्ये चोरट्यांचे लक्ष, 65 हजाराचे मोबाईल पळवले. परगावी जाण्यासाठी होणाऱ्या गर्दीचा फायदा उठवून दागिन्यासह मोबाईल चोऱ्या वाढत आहेत. सोमवारी अशा प्रकारे 63,000 रुपयाचे चार मोबाईल चोरट्याने डाफून पोबारा केला. येथील बस स्थानकात बसमध्ये चढत असताना या घटना घडल्या. या प्रकरणी विठ्ठल नागेंद्र घोडके, वयवर्ष 22, राहता शिवपुरी अक्कलकोट व दिनेश दत्तात्रय गायकवाड, वयवर्ष 26, राहता तळेहिप्परगा, प्रसाद व्यंकटेश माधास, वयवर्ष 24, राहता विडीघरकुल सोलापूर यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात तक्रार दिल्याने गुन्हा नोंदवला आहे. पहिली घटना सोमवारी दुपारी 3 वाजून 17 मिनिटाच्या सुमारास घडली. फिर्यादी दिनेश गायकवाड हे त्यांच्या मित्राला सोडण्यासाठी प्लॅटफॉर्म क्रमांक 7वर थांबले होते. या दरम्यान करमाळ्याकडे जाणाऱ्या बसमध्ये जागा पकडण्यासाठी थांबले होते. यावेळी चोरट्याने दोघांचेही 28,000 रुपयाचे दोन मोबाईल चोरल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. दुसरी घटना सोमवारी सायंकाळी 5च्या सुमारास अक्कलकोटकडे जाणाऱ्या बसमध्ये फिर्यादी विठ्ठल घोडके हे चढत असताना चोरट्याने प्रवाशाच्या 20,000 रुपयाचा मोबाईल चोरून नेला. नमूद फिर्यादी सोलापुरात कामानिमित्त आले होते. पुढील तपास हवालदार चुंगे करीत आहेत.